नमस्कार. आज आहे मंगळवार आणि आज आहे नवरात्राचा दुसरा दिवस, दुसरी माळ. आजचा दिवस ब्रह्मचारिणी देवीला समर्पित आहे. आज मंगळवार असल्यामुळे कोणत्याही परिस्थितीत संध्याकाळी दिव्याखाली ठेवा ही एक वस्तू, अखंड लक्ष्मी नांदेल. एका रात्रीत आयुष्याचं सोनं होईल. कितीही कठीणातली कठीण इच्छा असो, तुमची लवकर पूर्ण होणार आहे. माता लक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न होईल आणि तुमची गरिबी देखील संपेल. अत्यंत प्रभावी उपाय आहे. तर दिव्याखाली कोणती वस्तू ठेवायची आहे, कोणत्या वेळेत ठेवायची आहे, संपूर्ण माहिती मी तुम्हाला याच व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. माहिती आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला आवर्जून प्रेस करा, ज्यामुळे अशाच प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला सर्वात लवकर मिळतील. नवरात्र सुरू आहे आणि मंगळवार हा देवीला समर्पित आहे, त्यामुळे तुम्ही आजच्या दिवशी आवर्जून दिव्याखाली ही एक वस्तू ठेवायची आहे. आपण जो अखंड दिवा लावत आहे त्याखाली ठेवायची नाही आहे, कारण तो दिवा प्रज्वलित करून कालच झालेला असणार आहे. घटस्थापनेच्या दिवशीच आपण तो दिवा प्रज्वलित करतो. हा उपाय करण्यासाठी आपल्याला दुसऱ्या दिव्याखाली ही वस्तू ठेवायची आहे. तर मी तुम्हाला सविस्तर आणि संपूर्ण माहिती पुढे सांगणारच आहे. कमेंट बॉक्समध्ये जय श्री माता लक्ष्मी लिहायला विसरू नका, यामुळे तुमच्यावर माता लक्ष्मीचे आशीर्वाद कायम राहतील. अश्विन महिन्याच्या शुद्ध पक्षात साजरा होणारे शारदीय नवरात्र उत्सव यंदा 22 सप्टेंबरपासून सुरू झाला आहे. प्रतिपदा ते नवमी अशा 9 दिवसांमध्ये आदिमायेच्या 9 स्वरूपाची भक्तिभावाने पूजा केली जाते. सोमवारपासून नवरात्र सुरू झाल्यानंतर आज आहे मंगळवार 23 सप्टेंबर. आज आहे नवरात्रामधील दुसरी माळ. ही माळ दुर्गादेवीच्या द्वितीय स्वरूपिणी ब्रह्मचारिणी देवीला समर्पित आहे. वैराग्य, तपश्चर्या आणि ज्ञानाची देवी ही ब्रह्मचारिणी देवी आहे. ब्रह्मचारिणी या नावाचा अर्थ दोन शब्दांनी मिळून बनलेला आहे. ब्रह्म म्हणजे तपश्चर्या आणि चारिणी म्हणजे आचरण करणारी. नवरात्राच्या दुसऱ्या दिवशी ब्रह्मचारिणी मातेची तपस्या केल्याने व्यक्तीच्या आयुष्यातील सर्व अडथळे दूर होतात अशी मान्यता आहे. नवरात्र उत्सव हा तुम्ही जास्तीत जास्त सेवा, मंत्र, साधना, जप केल्याने नवदुर्गेचे तुम्हाला आशीर्वाद प्राप्त होण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा कालावधी आहे. तुम्ही या नवरात्र उत्सवामध्ये जास्तीत जास्त मंत्र, जप, सेवा करा. नित्यनियमाने मनोभावे देवीची आराधना, पूजा करा. तुम्हाला तुमच्या आयुष्यातील सर्व समस्या दूर होताना दिसतील. आणि या दिवसातच काही महत्त्वाचे आणि प्रभावी उपाय करणे देखील तितकेच फलदायी मानले जाते, कारण माता लक्ष्मी सूक्ष्म स्वरूपामध्ये आपल्या घरामध्ये वास करत असते. प्रत्येकाच्याच घरी घटस्थापना झालेली असेल किंवा काहींच्या घरी घटस्थापना नसेल तर त्यांनी अखंड दिवा देखील लावायला हवा. आणि जर तुमच्याकडे काही कारणास्तव घटस्थापनाच नसेल तर तुम्ही देवीची सेवा साधना करायला काहीही हरकत नाही. तुमच्या कुलदेवतेची देखील उपासना करायची आहे, जास्तीत जास्त सेवा करायची आहे, कारण हे नवरात्र उत्सव अतिशय महत्त्वाचे आहे. या दिवसामध्ये कुलदेवतेची ओटी देखील आवर्जून भरावी. अष्टमी तिथीला, नवमी तिथीला कन्याभोजन आवर्जून करावे.
आणि यासोबतच तुम्ही प्रभावी उपाय देखील करायचे आहे. या 9 दिवसामध्ये तुम्ही केलेल्या उपायाचे तुम्हाला चांगले फळ मिळण्यासाठी जास्तीत जास्त महत्त्वाचा कालावधी हा आहे, कारण आयुष्यातील कोणतेही संकट नष्ट करणारी, संरक्षण करणारी माता नवदुर्गा या नवरूपांची पूजा या कालावधीत केली जाते. आणि या 9 दिवसात नवदुर्गा या पृथ्वीवर आलेले असते. नवदुर्गेच्या या रूपाची पूजा केल्याने तुमच्या सर्व समस्या दूर होतील, तुमच्या घरामध्ये सुख, शांती, समाधान लाभेल. कारण या 9 दिवसामध्ये सकारात्मक लहरी ह्या जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असतात, म्हणूनच तुम्ही या दिवसात प्रभावी उपाय करायचे असतात. तुमच्या घरामध्ये सतत काही ना काही अडचणी असतील, घरामध्ये सतत नकारात्मकता असेल किंवा तुमच्याकडे पैसा टिकत नसेल, खूप कष्ट आणि मेहनत करताय, तुम्ही जे कमवलंय ते तुमचं लगेच संपत असेल, म्हणजे घरामध्ये पैसा येत असेल पण तो कोणत्या ना कोणत्या कारणाने घराच्या बाहेर जात असेल किंवा तुम्हाला अनेक अडचणींना सामोरे जावं लागत असेल किंवा तुम्हाला सतत नकारात्मकता, नकारात्मक विचार किंवा वाईट स्वप्ने पडणे अशा अनेक समस्या असतील, घरामध्ये आजारपण असेल किंवा मुलं तुमचे ऐकत नसतील, मुलांचे देखील अभ्यासात लक्ष नसेल किंवा घरामध्ये सतत भांडणे, वादविवाद असतील, तर ह्या सर्व समस्या दूर होण्यासाठी आपल्याला या 9 दिवसामध्ये मनोभावे सेवा करायचीच आहे. आणि या नवदुर्गेच्या या नवरात्र उत्सवात तुम्ही सेवा करण्यासोबतच हे उपाय देखील करायचे आहेत, ज्यामुळेच तुमच्या आयुष्यातील या सर्व समस्या दूर होतील. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तो उपाय आपल्याला आज संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी हा उपाय 5 वाजल्यापासून ते रात्री 9:30 वाजेपर्यंत करू शकता. तुम्हाला हा उपाय तिन्ही सांजेच्या वेळेत करणे अतिशय उत्तम ठरेल. त्यावेळेस तुम्ही हा उपाय केल्याने माता लक्ष्मीचे तुमच्यावर आशीर्वाद लाभतील, कारण तिन्ही सांजा ही माता लक्ष्मी येण्याची वेळ असते. त्यामुळे हा उपाय तुम्ही 5:30 वाजल्यापासून ते 7:30 वाजेपर्यंत करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा. नाही शक्य झाल्यास रात्री 9:30 वाजेपर्यंत देखील करू शकता. तिन्ही सांजेला हा उपाय केल्याने माता लक्ष्मी तुमच्या घराकडे आकर्षित होईल आणि तुमच्या घरामध्ये कायम वास करेल. आत्ता मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तो उपाय प्रत्येकानेच करायचा आहे. तुमच्या घरी घटस्थापना झालेली असो किंवा नसो, तुमच्या घरामध्ये अखंड दिवा लावलेला असो किंवा नसो, तरीसुद्धा तुम्हाला हा उपाय आवर्जून करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला संध्याकाळी हातपाय स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. त्यानंतर देवघरासमोर आसन टाकून बसायचे आहे आणि आपण तिन्ही सांजेला जो दररोज दिवा प्रज्वलित करत असतो त्या दिव्यातच हा उपाय तुम्हाला करायचा आहे. वेगळा दिवा तुम्हाला घ्यायची गरज नाही आहे. तुम्ही देवघरामध्ये समय लावत असाल तर मग दुसरा एक दिवा तुम्ही घेऊ शकता. एखादी निरंजन घ्या किंवा मातीची पंती घ्या, त्यामध्ये देखील हा उपाय केला तरी चालतो. परंतु ज्यांच्याकडे अखंड दिवा प्रज्वलित केला जातो त्यांनी त्या अखंड दिव्यामध्ये हा उपाय करायचा नाही आहे, वेगळ्या दिव्यामध्ये करायचा आहे. दररोज जो लावतो त्यामध्ये करा किंवा मग दुसरी एखादी पंती किंवा निरंजन घ्या. तुम्ही हा उपाय केल्याने माता लक्ष्मी तुमच्या घरामध्ये कायम स्थिर राहील आणि तुमच्या असंख्य समस्या पैशाबाबत असलेल्या किंवा इतर कोणत्याही समस्या सहजच दूर होतील.
कारण आज नवरात्रीमधला हा मंगळवार आहे आणि मंगळवार देखील माता लक्ष्मीला समर्पित आहे, कुलदेवीला समर्पित आहे आणि शुक्रवार देखील कुलदेवीला समर्पित आहे. तर तुम्ही शुक्रवारी देखील हा उपाय करू शकता आणि मंगळवारी करू शकता किंवा संपूर्ण नवरात्र उत्सव देखील अतिशय महत्त्वाचे दिवस असतात. प्रत्येक दिवशी नवरात्रीमध्ये 9 रूपांची, दुर्गादेवींच्या 9 रूपांची पूजा केली जाते. त्यामुळे तुम्ही कोणत्याही दिवशी करू शकता, परंतु मंगळवार हा चांगला दिवस असल्यामुळे तुम्ही या दिवशी हा उपाय करायचा आहे. काही दिवसांचं महत्त्व हे खूप जास्त असतं आणि मंगळवार हा लक्ष्मीला समर्पित असल्यामुळे तुम्ही हा उपाय करायचा आहे. आपल्या घरातील सर्व आर्थिक समस्या दूर व्हाव्यात आणि आपल्या मेहनतीला यश मिळावं त्यासाठीच हा आपला उपाय करायचा आहे. हा उपाय केल्याने तुमच्या घरातील सर्व गरिबी, दरिद्रता पूर्णतः निघून जाईल, कारण दिवा हा माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. आणि सांजेला आपण जेव्हा दिवा लावतो तेव्हा घरामध्ये सकारात्मक वातावरण निर्माण होत असते. यामुळेच तुमच्या कितीही कठीण इच्छा असो त्या देखील लवकर पूर्ण होतील. तर हा उपाय करण्यासाठी तुम्हाला तुमच्या देवघरातील दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे किंवा तुम्ही दुसरा अजून एक दिवा घेऊ शकता. मी तुम्हाला सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे निरंजन किंवा मातीची पंती घ्यावी आणि हा दिवा प्रज्वलित करत असताना तुम्ही तुळशीजवळ देखील एक दिवा लावायचा आहे. तर तो शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा तुम्ही तुळशीजवळ एक लावा. तर तुम्हाला हा उपाय करण्यासाठी तुम्ही जो दिवा घेतलेला आहे त्या दिव्यामध्ये तुम्ही शुद्ध गाईचे तूप टाका किंवा मग तिळाचे किंवा मोहरीचे तेल टाका आणि तेही नसतील तर मग तुम्ही देवपूजेमध्ये जे तेल वापरता ते तेल टाकले तरीही चालेल. त्यानंतर दुहेरी कापसाची वात घ्यायची आहे आणि दिव्यामध्ये ठेवायची आहे. त्याला थोडंसं हळद कुंकू लावायचं आहे. वातीला थोडं हळदी कुंकू लावल्यामुळे लाल पिवळ्या रंगाची वात होते. त्यानंतर तुम्हाला त्या दिव्याला आसन द्यायचं आहे. त्यासाठी तुम्हाला एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये तुम्हाला पंचधान्य किंवा सप्तधान्य घ्यायचे आहेत. तर तुम्ही कोणतेही धान्य घेऊ शकता. त्यामध्ये थोडेसे मूग घ्यायचे आहेत, थोडे गहू घ्यायचे आहेत, थोडेसे तांदूळ घ्यायचे आहेत, थोडेसे पांढरे तीळ घ्यायचे आहेत. काळे तीळ नाही घ्यायचे, कारण काळे तीळ आपण पितृदेवतांना समर्पित करत असतो आणि आता नवरात्र चालू असल्यामुळे तुम्हाला पांढरे तीळ घ्यायचे आहेत. थोडीशी बाजरी घ्यायची आहे, ज्वारी घ्यायची आहे, मूग घ्यायचे आहे. अशा प्रकारचे सप्तधान्य कोणतेही तुमच्या घरामध्ये असतील ते तुम्हाला घ्यायचे आहेत. फक्त हे सप्तधान्य जे पेरल्यानंतर उगवेल असेच घ्यायचे आहेत. या ठिकाणी डाळी घ्यायच्या नाही आहेत, डाळी पेरल्यानंतर उगवत नसतात, तर ते उगवणारे धान्य तुम्हाला अखंड धान्य घ्यायचे आहेत. सप्तधान्य नसेल तर तुम्ही 5 धान्य देखील घेऊ शकता आणि ते सगळे एकत्रितपणे मिक्स करून घ्यायचे आहे. त्यानंतर त्याच्यावर हळद कुंकू अक्षता अर्पण करायचे आहेत. त्यानंतर त्या धान्यावर हा दिवा आपल्याला ठेवायचा आहे आणि त्यानंतर त्याला हळद कुंकू अक्षता फुले अर्पण करून घ्यायचे आहेत. आणि त्या दिव्यामध्ये तुम्हाला एक दालचिनीचा तुकडा टाकायचा आहे. छोटासा तुकडा टाकला तरीही चालेल किंवा दालचिनी पावडर असेल ती देखील थोडीशी टाकू शकता. त्यानंतर तिथेच बसून तुम्हाला नवदुर्गेचे नामस्मरण करायचे आहे. त्यासोबतच तुम्हाला तुमच्या कुलदेवीचे देखील नामस्मरण करायचे आहे, मंत्रजप करायचा आहे.
या दिवशी तुम्हाला देवीच्या कोणत्याही स्तोत्राचे पठण करायचे आहे. त्याचबरोबर आजचा दुसरा दिवस दुसरी माळ आहे आणि ब्रह्मचारिणी देवीला समर्पित असल्यामुळे तुम्ही या दिवशी ब्रह्मचारिणी देवीच्या मंत्राचे देखील पठण करू शकता. तर हा मंत्र मी तुम्हाला माझ्या चॅनलवर दिलेला आहे, चॅनलवर जाऊन बघू शकता किंवा तुम्हाला लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली जाईल, अवश्य भेट द्या. 108 वेळा मी तुम्हाला तो मंत्र सांगितलेला आहे, तर तो नुसता लावून ठेवला तरीही चालेल, सोबत म्हणला तरीही चालेल, तुम्ही आवर्जून म्हणा. या नवरात्र उत्सवात तुम्ही नवदुर्गेची, तुमच्या कुलदेवतेची जितकी जास्तीत जास्त सेवा कराल तितके तुम्हाला निश्चितच फळ मिळेल. त्यामुळे तुम्ही या नवरात्रामध्ये नामस्मरण, मंत्रजप आणि स्तोत्रांचे पठण आवर्जून करावे. त्यानंतर तुम्ही नवार्ण मंत्राचं देखील पठण करायचं आहे. कमीत कमी 11 वेळेस पठण करायचे आहे. हा मंत्र अतिशय शक्तिशाली मंत्र आहे. दुर्गा देवीच्या उपासनेसाठी हा मंत्र वापरला जातो. सर्व अडथळ्यांवर हा मंत्र विजयी ठरतो, कारण तुमच्या आयुष्यातील सर्व अडथळे या मंत्रामुळे दूर होतात. त्यामुळे 9 अक्षरांचा हा मंत्र आवर्जून म्हणावा. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्छे असा हा मंत्र आहे. या मंत्राचा जप केल्याने धैर्य आणि शक्ती वाढते आणि जीवनातील सर्व अडथळे दूर होतात, नकारात्मकता दूर होते आणि माता दुर्गेचे तुम्हाला आशीर्वाद प्राप्त होतात. तुमच्याकडे घटस्थापना नसेल तर तुम्ही हा उपाय करायचा आहे आणि ज्यांच्याकडे असेल त्यांनी देखील हा उपाय आवर्जून करायचा आहे. ज्यांच्याकडे नसेल त्यांनी केल्याने त्यांना घटस्थापना केल्याचे पुण्यफळ प्राप्त होते, कारण घटस्थापनेच्या वेळेस देखील आपण सप्त किंवा 5 धान्याचा वापर करत असतो. तसेच या आपल्याला हा देखील उपाय आवर्जून करायचा आहे. तर हा दिवा आपल्याला कमीत कमी एक दिवस अखंड तेवत राहील याची काळजी घ्यायची आहे. भरपूर त्यामध्ये तूप किंवा तेल टाकायचं आहे. हा दिवा कमीत कमी रात्री 12 वाजेपर्यंत चालू राहील किंवा सकाळपर्यंत चालू राहील याची काळजी घ्यावी. त्याप्रमाणेच त्यामध्ये तेल किंवा तूप टाकायचे आहे. दुसऱ्या दिवशी हे सप्तधान्य तुम्हाला तुमच्या घरामध्ये जर झाडे लावलेली जागा असेल, कुंडे असतील किंवा तुमच्या जवळपास शेत असेल तर तिथे तुम्हाला हे पेरायचे आहे. तुम्हाला शक्यच नसेल तर तुम्ही हे गाईला देखील खाऊ घालू शकता किंवा पक्ष्यांना देखील टाकू शकता. आवर्जून करा, अतिशय प्रभावी उपाय आहे. आज मंगळवार आहे, त्यामुळे आज आवर्जून करा. जर आज शक्य झाले नाही तर तुम्ही नवरात्रातल्या या पवित्र 9 दिवसापैकी एके दिवशी देखील करू शकता. माहिती आवडली असेल तर लाईक करा. सर्वांचे खूप खूप धन्यवाद.